अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कर्जमुक्तीसाठी अशी काही प्रभावी सेवा बघणार आहोत आणि ही सेवा जी आहे ते आपल्याला फक्त 40 दिवस करायची आहे. 40 दिवस जर तुम्ही प्रामाणिकपणे, श्रद्धेने, विश्वासाने ही सेवा कराल तर नक्कीच तुमच्याकडे धनप्राप्तीचे मार्ग खुले होतील किंवा लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग जे आहेत ते मोकळे होतील आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुम्हाला लक्ष्मी प्राप्त होईल आणि तुमच्यावरती जे काही कर्ज आहे ते हळूहळू त्या कर्जाचा डोंगर जो आहे तो हळूहळू कमी होईल. तर बघा, कर्ज म्हटलं की सगळ्यांना, तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांच्या अंगावर काटा येतो आणि ज्यावेळी आपली आर्थिक परिस्थिती कोलमडलेली असते, खूप असं एखादं अचानक संकट येतं आणि त्यावेळी आपल्याला म्हणजे आपल्याकडं अचानक अशी मोठी रक्कम नसते, पैसे नसतात, त्यावेळी आपण काय करतो तर एखाद्याकडून उधार पैसे घेतो किंवा आपलं सोनं नाणं जे आहे ते गहाण ठेवून पैसे घेतो, बँकेतून लोन काढतो. पण ते बँकेतून लोन काढलेलं किंवा कर्ज काढलेलं किंवा एखाद्याकडून उधार घेतलेले पैसे आपल्याला फेडता येत नाहीत. मग ते पैसे फेडण्यासाठी आपण दुसरं कर्ज घेतो, दुसरं फेडण्यासाठी तिसरं घेतो, तिसरं फेडण्यासाठी चौथं घेतो आणि असं करत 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 आपल्या डोक्यावरती कर्जांचा मोठा डोंगर होतो. आणि एवढा मोठा डोंगर आता कर्जाचा कसा फेडायचा आणि अर्थात आपण कष्ट पण करत असतो पण त्या कष्टाची चीज होत नसते किंवा आलेला पैसा घरातले खर्च भागवून आपल्याला नाकीनऊ आलेले असतात. मग ते बाकीचं जे कर्ज आहे ते वाढत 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 जातं. कधी कधी आपण व्याजाने पण पैसे घेतलेले असते, व्याजावर व्याज व्याजावर व्याज होत होत जातं आणि अशा रीतीने आपल्या डोक्यावरती कर्जाचा डोंगर होत असतो. मग हे कर्ज फेडण्यासाठी अर्थात आपल्याला कष्ट करणं आहे, सेवा उपाय तर आपल्याला करायच्याच आहेत. बघा, लक्ष्मी जी खूप आहे ती खूप चंचल आहे, कधी एकदा आपल्या हातातून तिला बाहेर जाऊ असंच होत असतं. पण माता लक्ष्मीला आपल्याकडे कसं स्थिर टिकवून ठेवायचं हे आपल्या हातात असतं. तर बघा, कष्ट तर करणंच आहे पण त्या कष्टाची चीज होणं आणि त्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे. सेवा जी आहे ती खूप प्रभावी आहे, नक्की करून बघा, नक्कीच तुम्हाला 100% नव्हे 1001% याचा रिझल्ट येईल, चांगले अनुभव येतील. तर आता काय करायचं बघा, तुम्हाला आता हा व्हिडिओ ज्या दिवशी तुमच्यासमोर येईल त्या दिवशी तुम्ही सेवेला चालू करू शकता. असं काही नाही की एका या दिवशी चालू करायचं आहे, तुम्ही कोणत्याही दिवशीपासून सेवेला चालू करू शकता. 40 दिवसाची सेवा तुम्हाला करायची आहे. जर तुम्हाला अनुभव आला तर तुम्ही ही सेवा जी आहे ती कंटिन्यू करू शकता. आता ती कशी करायची ते सुद्धा मी पुढे सांगेल, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघत राहा. तर ज्या दिवशी तुम्ही सेवेला स्टार्ट करणार आहे त्या दिवशी सर्वात प्रथम माता लक्ष्मीला प्रार्थना करायची. माता लक्ष्मी, तू माझ्या घरामध्ये स्थिर राहा आणि माझ्या डोक्यावर जे काही कर्ज आहे ते हळूहळू त्याचं फिटू दे, माझ्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचे मार्ग रिकामे होऊ देत, धनप्राप्तीचे मार्ग माझ्याकडे मिळू देत, मी कष्ट करायला तयार आहे पण त्या कष्टाची चीज होऊ दे, तू माझ्या घरामध्ये अखंड वास कर, माझ्या घरामध्ये स्थिर राहा, अशी प्रार्थना माता लक्ष्मीला करायची आहे, आराधना करायची आणि त्यानंतर सेवेला चालू करायचं. सेवा चालू असताना अखंड तुमच्या देवघरातला जो दिवा आहे तो अखंडपणे चालू असला पाहिजे. अगरबत्ती, दिवा, धूप सगळं लावून व्यवस्थित पंचोपचार पद्धतीने तुम्हाला पूजा करून घेऊन ही सेवेला चालू करायचं. आता सगळ्यात पहिल्यांदा सेवा करत असताना काय करायचं, कोणते मंत्र बोलायचे किंवा सेवा कोणती करायची, तर बघा सर्वप्रथम तुम्हाला कनकधारा जे स्तोत्र आहे त्याचं पठण करायचं आहे. कनकधारा स्तोत्र जे आहे ते तुम्हाला 11 वेळेस त्याचं पठण करायचं आहे. आता कनकधारा स्तोत्र आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये नाही आहे, पण तुम्हाला गुगलवरती मिळून जाईल किंवा PDF मिळून जाईल, ते तुम्ही डाउनलोड करा किंवा स्क्रीनशॉट मारून घ्या आणि त्याचं पठण केलं तरी चालेल किंवा यूट्यूबला तुम्हाला मिळून जाईल आरामामध्ये. तर कनकधारा स्तोत्राचं तुम्हाला 11 वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण 16 वेळा करायचं आहे. बघा श्रीसुक्तम हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे. तर श्रीसुक्तम हे माता लक्ष्मीची सगळ्यात आवडती आणि सगळ्यात प्रभावी सेवा आहे. ज्या घरामध्ये रोज एकदा तरी श्रीसुक्ताचं पठण होतं त्या घरातून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही, अखंड ती त्या घरामध्ये वास करते, स्थिर राहते. म्हणून 16 वेळा तुम्हाला श्रीसुक्तमचं पठण करायचं. त्यानंतर आता ह्या दोन सेवा झाल्यानंतर तुम्हाला एक माळ विष्णू गायत्री मंत्राची करायची, एक माळ लक्ष्मी गायत्री मंत्र, एक माळ कुबेर मंत्र, एक माळ नवार्ण मंत्र आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र. या सगळ्या मंत्रांची जी आहे ते तुम्हाला एक एक माळ करायची आहे. परत एकदा सांगते, कनकधारा स्तोत्र जे आहे ते 11 वेळेस त्याचं पठण करायचं, 16 वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं. तुम्ही प्राकृतमध्ये करू शकता, संस्कृतमध्ये करू शकता. त्यानंतर एक माळ विष्णू गायत्री मंत्र. आता विष्णू गायत्री मंत्र कोणता? ओम नारायण विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात्, हा आहे विष्णू गायत्री मंत्र. त्यानंतर लक्ष्मी गायत्री मंत्र, ओम महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्, हा आहे लक्ष्मी गायत्री मंत्र. त्यानंतर कुबेर मंत्र. तर कुबेर मंत्र कोणता? ओम वैश्रवणाय स्वाहा, ओम श्रीम ओम ह्रीम श्रीम ह्रीम क्लीम श्रीम क्लीम श्रीम वित्तेश्वराय नमः. त्यानंतर एक माळ नवार्णव मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीम चामुंडाय विच्चे, हा आहे नवर्ण मंत्र. आणि त्यानंतर आपल्या श्री स्वामी समर्थ मंत्राचा एक माळ जप तुम्हाला करायचा आहे. ही सगळी सेवा जी आहे ती खूप प्रभावी सेवा आहे आणि हे सगळे स्तोत्र मंत्र जे आहेत ते अगदी प्रभावी आणि खूप शक्तिशाली हे सगळे मंत्र स्तोत्र आहेत. तुम्ही नक्की अनुभव घेऊन बघा. आता सेवा करताना तुम्हाला तो बघा, सेवा जी आहे ती अगदी हार्डली अर्ध्या तासामध्ये तुमची होऊन जाईल. अगदी बघा, एकदा श्रीसुक्तम वाचायला 1 ते 1.5 मिनिट लागतो, जास्त वेळ लागत नाही. तुम्हाला 16 वेळा श्रीसुक्तमचं पठण करायचं, 11 वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आणि त्यानंतर एक एक माळ या सगळ्या म्हणजे जे काही मी मंत्र सांगितले त्या मंत्रांचं एक एक माळ तुम्हाला जपायची आहे. तर ही सेवा जी आहे ती तुम्ही नक्की करून बघा. अगदी फक्त 40 दिवसाची सेवा आहे, पण खूप प्रभावी सेवा आहे. तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या जे काही अडीअडचणी आहेत, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि कर्जाचा डोंगर तुमच्यावर खूप झाला असेल, अगदी परिस्थिती हालाकीची झालेली आहे, खूप बेकार परिस्थिती झालेली आहे, काय करायचं सुचना, यातून बाहेर कसं पडायचं, कर्ज कसं फेडायचं काहीच सुचत नसेल बघा. आणि डोक्यावर कर्ज झाला की आपल्या मनात खूप वाईट वाईट विचार येतात. एका पॉईंटला आपण आपलं आयुष्य संपवण्याचा देखील विचार करत असतो, पण हे पूर्ण चुकीचं आहे. ज्यावेळी आपल्यावर एखादं संकट येतं त्या संकटातून मार्ग कसा काढायचा हे आपण याचा विचार केला पाहिजे, ना की आयुष्य संपवण्याचा. बघा, मार्ग काढायला गेला तर भरपूर मार्ग आपल्याला मिळतात. कष्ट करायला गेलं तर अनेक कष्टाचे जे कष्ट करण्याचे मार्ग आहेत ते खुले होतात आणि ज्यावेळी जिथे प्रामाणिक कष्ट होतं ना तिथे माता लक्ष्मी अखंड स्थिर राहत असते. बघा, एखाद्याचं लुबाडून फसवणूक करून मिळालेला पैसा कधीही आपल्याकडे टिकत नाही. कितीही मग तुम्ही कमवा तसा पैसा कधीही टिकणार नाही, आला तरी घरात स्थिर राहणार नाही. पण तुम्ही प्रामाणिक कष्ट करून तुमच्या घरामध्ये जो पैसा आणाल, जी लक्ष्मी आणाल, ती 100% तुमच्या घरात स्थिर राहील. तुमचं हळूहळू जे काही कर्ज आहे ते फिटेल आणि ही सेवा जी आहे ती तुम्ही तुमच्या कष्टासोबत ही सेवासुद्धा चालू ठेवा. नक्कीच तुम्हाला चांगलाच अनुभव येणार आणि चांगलेच रिझल्ट येणार. फक्त 40 दिवस तुम्ही ही सेवा करून बघा आणि जर तुम्हाला अनुभव आला, अनुभव येणारच, यात काही शंका नाही आहे. अनुभव यायला सुरुवात झाली तर तुम्ही ही सेवा जी आहे ती कंटिन्यू करू शकता. आता कंटिन्यू कशी करायची बघा, 40 दिवस तर आपण ह्या सेवा 16 वेळा, 11 वेळा एक एक माळ केल्या, पण 40 दिवस पूर्ण झाल्यानंतर ह्या सगळ्या सेवा तुम्ही एक एक वेळा करू शकता. म्हणजे दिवसातून एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं, एक वेळा श्रीसुक्तम म्हणायचं आणि जे काही मंत्रस्तोत्र आहे ते तुम्हाला 16-16 वेळा म्हणले, एक माळ नाही केलं तरी चालेल, फक्त 16-16 वेळा प्रत्येक मंत्र म्हणायचा. तर अशी सेवा तुम्हाला करायची आहे. कंटिन्यू पण तुम्ही सेवा करू शकता किंवा फक्त 40 दिवससुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. 100% तुम्हाला रिझल्ट अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, ही खात्री मी देते. खरंच खूप प्रभावी सेवा आहे, लक्ष्मी प्राप्तीची सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे. तर चला, अतिशय छोटीशी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं या सेवांसोबत, या उपायांसोबत स्वामींची सेवा करत राहा. बघा, मी थोडंसं आता परत एकदा सांगते, ज्यावेळी आपण एखादी सेवा करतो, एखादी म्हणजे अशा वेगळ्या एखादी इच्छा पूर्ण होण्यासाठी किंवा एखादं काम होण्यासाठी आपण या वेगळ्या सेवा करत असतो, त्यावेळी आपली नित्यसेवासुद्धा करायची आहे. ना की आपण या सेवा चालू केलेल्या आहेत मग नित्यसेवेकडे दुर्लक्ष करायचं, तर असं अजिबात नाही. तुमची नित्यसेवासुद्धा झालीच पाहिजे आणि त्यासोबत या सेवासुद्धा आपण केल्या पाहिजेत. त्यामुळे या सेवा करतोय तर मग नित्यसेवा करायची नाही असं अजिबात नाही. या सेवेसोबत आपली जी काही रोजची सेवा आहे, स्वामी चरित्र सारामृतामधील 3 अध्याय, 11 माळी जप किंवा तारक मंत्र, ह्या सगळ्या सेवासुद्धा त्याच्याबरोबर झाल्याच पाहिजेत, तरच त्या सगळ्या सेवांचं फळ आपल्याला पूर्णपणे मिळत असतं. जर तुम्हाला 11 माळी करायला नाही शक्य झालं का, तर या सेवा आता वाढलेल्या आहेत, तर तुम्ही एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राची करा. 3 अध्याय वाचायला फक्त 10 ते 15 मिनिटं लागतात आणि एक माळ तुम्ही श्री स्वामी समर्थ मंत्राची करू शकता. असं काही नाही की 11 माळीच केले पाहिजे, पण ही नित्यसेवा तुमच्या हातून घडलीच पाहिजे हे लक्षात घ्या. तर चला, अतिशय छोटीशी माहिती होती, तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.